बिबट्याची दहशत, पिता पुत्रांवर हल्ला. देवळा तालुक्यातील दहिवड येथील भवरीमळा रामनगर परिसरात दिनांक 10 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 7:30च्या सुमारास बिबट्याने अचानक दुचाकीस्वारांवर झेप घेतल्याची धक्कादायक घटना घडली. या हल्ल्यात पितापुत्र दोघेही जखमी झाले असून परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मिळालेल्या माहितीनुसार सुनील बाबूराव ठाकरे वय 48 आणि त्यांचा मुलगा किशोर सुनील ठाकरे वय 19 हे वाढदिवसाच्या कार्यक्रमासाठी दुचाकीने जात असताना रस्त्याच्या कडेला दबा धरून बसलेल्या बिबट्याने अचानक झेप घेतली. अचानक आलेल्या हल्ल्याने दोघेही घाबरून गेले. त्यांनी आरडाओरड केली असता बिबट्या पळून गेला. या हल्ल्यात किशोर ठाकरे यांच्या उजव्या पायाला गंभीर दुखापत झाली असून सुनील ठाकरे यांच्या उजव्या पायाच्या गुडघ्याखाली आणि मांडीवर किरकोळ जखमा झाल्यात. जखमींना तात्काळ दहिवड प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी दाखल करण्यात आले. वैद्यकीय अधिकारी डॉक्टर जितेंद्र पवार यांनी उपचार करून दोघांना घरी सोडले. घटनेची माहिती मिळताच वनविभागाचे अधिकारी देविदास चौधरी, वनरक्षक भूपेंद्र राठोड आणि ईश्वर ठाकरे यांनी जखमी पितापुत्रांची प्रत्यक्ष भेट घेऊन त्यांच्या प्रकृतीची चौकशी केली. तसेच त्यांनी घटनास्थळी भेट देऊन तातडीने पिंजरा लावण्याचे आश्वासन दिले. या घटनेनंतर भवरीमळा, रामनगर, दहिवड परिसरात भीतीचे सावट पसरले असून नागरिकांनी वनविभागाने तात्काळ उपाययोजना करून बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी केली आहे. S9TV न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
मी किशोर सुनील ठाकरे इकडं भवरीमळ्यामध्ये असतो आणि आम्ही इकडून जाताना पप्पू अहिराव यांच्या इकडं आम्ही जात होतो कार्यक्रमासाठी. जाता जाता आम्ही रोजसारखं आमचं जे रोज जाणं येणं आहे तसंच जात असतो. पण जाता जाता ते कोणी करून आलं, काय झालं, तिड वळामध्ये दडून बसलं. ती गाडी त्यांना हळू झाली नामदेव देवरे यांच्या घरा शेजारीच रस्त्याला खेटून. मग तिकडं ते शांत दडून बसल्या कारणाने आम्हाला ते दिसलं नाही. त्याच्यानंतर आमची गाडी जर हळू झाली, त्याच्यानंतर पुढं रस्ता क्रॉस करत होती. अचानक त्यानं डायरेक्ट आमच्या अंगावर झडप टाकली. झडप टाकल्यानंतर मग आम्ही गाडी थोडी हेलपटली तरी आम्ही कवर करून घेतली. आम्ही खाली पडू दिली नाही. खाली पडले असता जास्त दुखापत झाली असती, त्याच्यामुळे आम्ही काही खाली पडू दिली नाही आणि व्यवस्थित पुढे गेलो. पुढे गेल्यानंतर माझ्या पप्पाच्या पायाला दोन टाके बसले आणि माझ्या पायाला आहे ना जरासं जास्त लागलं आहे.
सांगते भाऊ, आम्ही दवाखान्यात जाऊन उपचार घेतला. त्याच्यानंतर वन विभागवाले आले, ते ना लेखी घेतली आणि समजा पंचनामा केले.
रात्री या दहिवड जो भवरीमळा आहे येथील श्री किशोर सुनील ठाकरे व सुनील बाबुराव ठाकरे हे वाढदिवसाच्या कार्यक्रमानिमित्त भवरीमळ्यातच 1 किलोमीटर अंतरावर मोटरसायकलने चालले असता त्यांच्यावर बिबट वन्य प्राण्यांनी मोटरसायकलवर झेप घेतली, परंतु त्यांनी न डगमगता गाडीवर नियंत्रण मिळवले आणि सरळ पुढे निघून गेले. किशोर ठाकरे यांच्या गुडघ्याच्या तिथे थोड्या पंजाच्या वर खडलेल्या खुणा दिसत आहे आणि त्यांचे वडील श्री सुनील ठाकरे यांचे देखील गुडघ्याला थोडंसं एक नख लागलेलं आहे, मांडीला एक नख लागलेलं आहे. रात्री त्यांच्याशी रात्री त्यांनी प्राथमिक आरोग्य उपचार केंद्रामध्ये दहिवड येथील उपचार घेतलेले आहे आणि त्यांना किरकोळ जखमी असल्यामुळे त्यांना पुन्हा घरी सोडण्यात आलेले आहे. आज रोजी घटनास्थळाची पाहणी करून आणि त्यांची भेट घेऊन त्यांचं सगळी घटना आपण पाहिलेली आहे. लवकरच त्या ठिकाणी आपण आज संध्याकाळपर्यंत पिंजरा लावणार आहोत.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.